नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे की नुकताच अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडून पंचवीसशे रुपये घोषणाचा जो निर्णय आहे तर तो घेण्यात आलेला आहे. तो निर्णय कधी लागू होणार आहे, तसेच इतर लाभार्थ्यांना आता किती रुपये मिळणार आहे, जर वाढीव निधी मिळत असेल तर तो कधीपासून मिळणार आहे, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, कारण येणारी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. आणि जेव्हा पंधराशेवरून पंचवीसशे रुपये निर्णय झाला होता त्यावेळेस आपण सर्वात आधी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवला होता. तसेच सर्वाधिक जास्त व्ह्यूज येणारा आणि सर्वाधिक पाहिला जाणारा व्हिडिओ म्हणून यूट्यूबकडून आपल्याला जे आहे तर ते एक विशिष्ट प्रकारची जी आहे तर ती माहिती प्राप्त झालेली आहे, म्हणजेच आपल्याला एक गिफ्ट प्राप्त झालेलं आहे. त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद की संजय गांधी निराधार योजना या योजनेचे सर्वाधिक व्हिडिओ हे आपल्या व्हिडिओवरती पहा आपल्या जे चॅनलवरती आहे तर ते पाहायले जातात. ठीक आहे, आपण मुद्द्यावरती येऊया. तर बघा, नुकतंच संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजना किंवा मग इतर निराधार योजना अशा कुठल्याही निराधार योजना असो ज्यामध्ये दिव्यांग बांधवांचा समावेश आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, ज्यामध्ये दिव्यांग बांधवांचा समावेश आहे अशा सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना हा अशा सर्व योजनांच्या दिव्यांग लाभार्थ्यांना आता पैसे जे आहे तर ते वाढीव मिळणार आहे. हे कधीपासून मिळणार आहे ते देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर नेहमीप्रमाणे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर बघा, हे जे पैसे वाढीव निधी आहे तर ते याबद्दलचा जी आर जो आहे तर तो अद्यापही प्राप्त झालेला नाही आहे किंवा सरकारने फक्त घोषणा केलेली आहे, अद्यापही जी आर काढलेला नाही. तसेच फेब्रुवारी महिन्यामध्ये क्षमा असावी, ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार का असा प्रश्न देखील वारंवार लोकांकडून विचारला जात आहे. तर ऑगस्ट महिन्याचा जो जी आर आहे तर तो ऑलरेडी आपल्याकडे आलेला आहे, त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला वाढीव निधी अजिबात मिळणार नाही, त्यामुळे त्याची आशा करू नका. हा वेळ वाढीव निधी कधी मिळणार याआधी आपण हे देखील पाहूया की इतर लाभार्थ्यांना आता किती रुपये मिळणार आहे. तर बघा, इतर जे लाभार्थी आहे त्यांना कंटिन्युअसली पंधराशे रुपयेच मिळणार आहे, परंतु त्यांच्या योजनेमध्ये योजनेच्या याच्यामध्ये लाभामध्ये जो आहे तर तो वाढ केली जाणार आहे, जी आहे तर ती वाढ केली जाणार आहे. आता वाढ कधीपासून केली जाणार आहे तर बघा, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक अधिवेशनानंतर एक मीटिंग होत असते अर्थ खात्याची, जे अर्थ म्हणजे जे पैशाशी रिलेटेड खातं आहे त्याची मीटिंग होत असते आणि या खात्यात जे आहे तर ते सर्व वेगवेगळ्या मंत्र्यांना किंवा वेगवेगळ्या खात्यांना पैसे जे आहेत तर ते वितरित केले जातात आणि कसे करावे यावरती बैठक होते. तर अशी बैठक होणार आहे आणि त्यानंतर उर्वरित जो पैसा आहे, उर्वरित जे बजेट आहे तर त्या बजेटच्या आधारावरती तुम्हाला देखील वाढ पैसे वाढीव मिळणार आहे. परंतु याची अधिकृत घोषणा झाली आहे का, तर अजिबात नाही. सरकारने अशी अधिकृत अजिबात सांगितलेलं नाही, परंतु यावरती बैठक घेऊन जो आहे तर तो निर्णय होणार आहे अशी माहिती पुढे येत आहे. सरकारने जरी फक्त दिव्यांगांचं नाव घेतलं असलं तरी इतर लाभार्थी देखील त्यांच्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये सरकारने दिव्यांगांची मानधन जी आहे तर ती वाढवलेली आहे, परंतु इतर लाभार्थी जे इतर जे लाभार्थी आहेत त्यांचे देखील मानधन आता लवकरच वाढणार आहे. कारण या योजनेमध्ये असणारे सर्व लाभार्थी हे गरजूवंत आहे, निराधार महिला आहेत, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यानंतर जे आहे तर त्या विधवा महिला आहेत आणि बरेच वेगवेगळ्या कॅटेगरीचे लोक, काही आजारी लोक आहेत, बरेच लोक या कॅटेगरीमध्ये येतात. तर त्यांचा देखील विचार सरकार लवकरच करणार आहे. आता याचा निर्णय कधी येणार याविषयीची जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारी जी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, आता तुम्हाला पुढच्या महिन्याचे पैसे कोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला येणार आहे ते आपण निश्चितच पाहणार आहोत. त्याचबरोबर आता जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर त्यांना मी सांगितलं की तुम्हाला पंधराशे रुपयेच येणार आहे. जे ऑगस्ट महिन्याचे जे आहे तर ते पंधराशे रुपयेच येणार आहे. तर त्याची तालुक्यांची यादी आपल्याकडे हळूहळू येत आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये त्या तालुक्यांची यादी पाहूया आणि किती तारखेला येणार आहे ते देखील आपण आता पुढे पाहणारच आहोत. परंतु या व्हिडिओमध्ये ते शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पुढचा नक्की बघा. तर बघा, जे वाढीव निधी आहे तर तो तुम्हाला आता मंजूर केला जाईल. त्यानंतर सुरुवातीला याचं जी आर येईल, त्यानंतर निधी मंजूर केला जाईल आणि निधीच्या आधारावरती तुम्हाला कोणत्या महिन्यापासून पैसे द्यायचे हे बैठकीमध्ये ठरवले जाईल. घोषणा तर केलेली आहे, अधिकृत घोषणा झालेली आहे. याआधी फक्त लेखी आश्वासन किंवा अशा पद्धतीने घोषणा होत होती, परंतु आता अधिकृत अधिवेशनामध्ये घोषणा झाल्यामुळे तसेच देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील सांगितल्यामुळे आता हा हे जे पैसे आहेत तर आता शंभर टक्के आपल्याला मिळणार आहे. म्हणजे असं नाही की फक्त घोषणा झाली आहे, पैसे देखील मिळणार आहे. फक्त जी आर त्यांनी अधिकृत जी आर जो आहे तर तो काढलेला नाही, कारण या संबंधी बरेच प्रश्न सरकारपुढे आहे. कोणत्या लाभार्थ्यांना किती लाभ द्यायचा, त्याचबरोबर कोणत्या तालुक्यामध्ये किती लाभार्थी आहेत, त्याचबरोबर कोण लाभार्थी अपंग आहेत, या सर्व गोष्टींची छाननी एकदा केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तर ती तुम्ही स्वतः देखील घ्या आणि इतरांपर्यंत देखील पोहोचवा. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.